हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे कृषी सेवकाचा कालावधी
पूरी करो. रद्द करा.
सर्वांना लॅपटॉप सर्वांना लॅपटॉप
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. समान काम, समान काम,
समान वेतन.
समान वेतन.
हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे लॅपटॉप लॅपटॉप प्रवास भत्ता प्रवास भत्ता
पूरी करो. पूरी करो. पूरी करो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
हमारी मांगे हमारी मांगे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा हमारी मांगे हमारी मांगे कृषी सेवक कालावधी, कृषी सेवक कालावधी लॅपटॉप नावात बदल.
पूरी करो. पूरी करो. विजय असो. विजय असो. विजय असो. पूरी करो. पूरी करो. रद्द झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
कृषी सहाय्यक अधिकारी नावात बदल कृषी सहाय्यक अधिकारी झालेच पाहिजे.
झालाच पाहिजे.
संघटना महाराष्ट्र राज्य यामध्ये शाखा हिंगणा, मी तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी संघटना. आमच्या जो धरणे आंदोलनाचा कालावधी हा 5 तारखेपासून आम्ही सुरू केलेला आहे. 5 तारखेला आम्ही काड्या फिती लावून आम्ही निषेध दर्शवलेला आहे. त्यानंतर 6 तारखेला सर्व शासकीय व्हॉट्सअपचा आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमधून आम्ही बाहेर पडलेलो आहे. 7 तारखेला आम्ही आता इथे आमच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहे. उद्याला 8 तारखेला आम्ही संपूर्ण हा सामूहिक रजेवर जाणार आहे. म्हणजे त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी सहाय्यक हा सामूहिक रजा घेणार आहे आणि त्यानंतर आम्ही काही कालावधी शासनाला देऊन 15 तारखेपासून बेमुदत संप आम्ही घेणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत शासनाला हे कळायला पाहिजे की कृषी सहाय्यक हा पूर्ण कृषी विभागाचा कणा आहे, जो संपूर्ण काम हे कृषी सहाय्यकच करत असतात. आणि त्यामुळे जसं तलाठी यांचं नावात बदल झालेला आहे, ग्रामसेवक यांचं याच्यात बदल झालेला नावामध्ये, तसं आमच्या नावामध्ये बदल व्हावा, सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून बदल व्हावा ही आमची मागणी आहे. त्यानंतर आम्हाला सगळे कामं हे ऑनलाईन करावे लागतात. संपूर्ण आमच्या खाजगी मोबाईलमध्ये 100 प्रकारचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून करून आम्हाला तो डेटा चार्जेससुद्धा मिळत नाही आणि आमचा मोबाईल हा संपूर्ण हँग होतो. त्यामुळे आमची मागणी आहे की आम्हाला लॅपटॉप द्या. ज्याप्रमाणे तलाठी साहेबांना लॅपटॉप आहे, ग्रामसेवकांना लॅपटॉप आहे, आम्हाला सुद्धा लॅपटॉप मिळायला पाहिजे. त्यानंतर आमचे कृषी सेवक जे बंधू आहेत ते 3 वर्ष कृषी सेवक म्हणून काम करतात 16,000मध्ये. त्यांचं हे कृषी सेवक पद, कृषी सेवक हे रद्द करून डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात यावी. अशा विविध योजना आमच्या आहेत. त्यामध्ये प्रवास भत्ता आहे, आम्हाला फक्त 1500 प्रवास भत्ता भेटतो, तो सुद्धा वाढवून मिळण्यात यावा.
आम्हाला जसं ग्रामसेवकाला ग्रामस्तरावरती रोजगार सेवक असतो, तलाठ्यांना कोतवाल असतो, तशा प्रकारे आम्हाला कृषी मित्र म्हणून आमचं होतं, पण कालांतराने ते कृषी मित्र हे पद रद्द करण्यात आलं. त्यामुळे आम्हाला गावामध्ये सहकार्य करणारे कोणीच नसतो. आम्ही स्वतःच गावामध्ये जातो, स्वतःच गावामध्ये जाऊन स्वतःच आम्ही अर्ज गोळा करतो, स्वतःच आम्ही रजिस्टरवर सह्या घेतो, स्वतःच आम्ही सभा घेतो. आम्हाला कोणीही मदतनीस नसतो. त्यामुळे आम्हाला कृषी मित्र मिळण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. अशा प्रकारच्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्या, अशा विविध मागण्या पूर्ण कराव्या हे आम्ही शासनाकडे मागणी करत आहे आणि त्या मंजूर करण्यात याव्या, त्यामुळे आम्ही शासनाला आम्ही त्यामुळे धरणे धुरणं करून राहिलो. धन्यवाद.
कृषी सहाय्यक, मुख्यालय तुरकमारी. आम्हाला ग्रामस्तरावर फील्डवर वर्क करावं लागते आणि मोबाईलमध्ये सगळं आता ऑनलाईन काम करावं लागत असल्यामुळे मोबाईलवर तेवढी स्पेस मिळत नाही. महाडीबीटी वगैरे सगळं आम्हाला ऑनलाईन करावं लागते. त्याच्यासाठी आम्हाला लॅपटॉपची अत्यंत आवश्यकता आहे. ऑफिसमध्ये पण आम्हाला तेवढं वेळ मिळत नाही. आम्हाला फील्डवर एका मुख्यालयामध्ये 5 किंवा 6-7 गावं असतात आणि ग्रामस्तरावर आमचं काम करण्यास कोणीच मदतनीस आमच्या हाताखाली नाही. त्यामुळे आम्हाला मदतनीसची पण आवश्यकता आहे. जसं तलाठ्यांना कोतवाल आहे आणि आम्हाला ग्रामस्तरावर कृषीमित्र हा मानधनावर पाहिजे. त्यामुळे तो आमचं काम ऐकेल आणि आमच्या कामाला आम्हाला मदत होईल आणि आमचं काम व्यवस्थित, शासकीय योजना ह्या ग्रामस्तरावर व्यवस्थित राबवल्या पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. धन्यवाद.